दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
28 जानेवारी रोजी Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांनी सायंकाळी अचानक गुण नियंत्रण विभागाची पाहणी केली. या भेटीत त्यांनी Nashik शहरातील विविध विकास कामांच्या गुणवत्तेची तपासणी केली आणि गुण नियंत्रण विभागाच्या कार्यपद्धतीची सखोल माहिती घेतली. विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांनी आयुक्त खत्री यांना सांगितले की शहरातील बांधकाम कामांमध्ये गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी विभागाने कठोर निरीक्षण सुरू केले आहे. विभागाकडून क्षेत्रीय स्तरावरून मिळालेल्या बांधकाम साहित्य नमुन्यांची नियमित तपासणी केली जाते आणि ती बांधकाम मानकानुसार असल्याची खात्रीही केली जाते. आयुक्त मनीषा खत्री यांनी या प्रक्रियेची सविस्तर माहिती घेतली आणि विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न विचारले. यावर पाटील यांनी स्पष्ट केले की विभागाच्या कामामुळे शहरातील पायाभूत सुविधा कामांमध्ये कोणतीही तडजोड न करता उच्च गुणवत्ता राखली जाते, जेणेकरून नागरिकांना सर्वोत्तम सेवा मिळावी. या भेटीदरम्यान आयुक्त खत्री यांनी विभागाच्या कार्यक्षमतेत अधिक वाढ करण्यासाठी उपाययोजना आखण्याचे निर्देश दिले. त्यांनी कार्यकारी विभाग आणि मक्तेदारांवर अधिक नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे आदेश दिले, ज्यामुळे विकास कामांच्या गुणवत्तेत कोणतीही घसरण होणार नाही याची देखील खात्री होईल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.